संगमनेर तालुक्यातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गालगत घारगावजवळील मुळा नदी पुलाखाली गुरुवारी चार डिसेंबर रोजी तीन महिन्याच्या चिमुकल्याचा मृतदेह आढळून आला होता. घटना समजताच घारगाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून अकस्मात मृत्यूची नोंद केली. ओळख पटत नसलेल्या या मृतदेहाच्या तपासासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक नियुक्त करण्यात आले. पथकाने घटनास्थळी पाहणी करून तपासाची दिशा वाहनाच्या शोधाकडे केंद्रित केली. यामध्ये गुन्ह्यात वापरलेली कार क्रमांक M H two E H त्रेपन्न चोपन्न ही जालना जिल्ह्यातील आव्हाना येथील असल्याचे समोर आले. त्यानंतर पथकाने भोकरदन परिसरात शोध मोहीम राबवून गुप्त माहिती गोळा केली. चौकशीत कविता प्रकाश जाधव हिच्या नातेवाईकांनी तिच्या बाळाचे छत्रपती संभाजीनगर येथे ऑपरेशन झाल्याची अफवा पसरवली असल्याचे उघड झाले. या माहितीच्या आधारे प्रकाश पंडित जाधव वय सदोतीस, त्यांची पत्नी कविता वय बत्तीस व हरिदास गणेश राठोड वय बत्तीस यांची चौकशी करण्यात आली. त्यात धक्कादायक खुलासा झाला. प्रकाश जाधव व त्यांची पत्नी यांनी मृत मुलगा शिवांश उर्फ देवांश प्रकाश जाधव यास हरिदास राठोड यांच्या कारमधून पुण्याकडे नेताना घारगाव मुळा नदी पुलाजवळ थांबून बाळाची हत्या करून त्याचा मृतदेह नग्न अवस्थेत पुलावरून खाली फेकून दिल्याची कबुली दिली. आरोपींनी गावात चर्चा होऊ नये म्हणून बाळ संभाजीनगरच्या रुग्णालयात असल्याचे नाटक रचून देवदर्शनासाठी जाण्याचा देखावा केला होता. गुन्ह्यात वापरलेली कार जप्त करण्यात आली असून सर्व आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घारगाव पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार गणेश लोंढे, संतोष खैरे, फुरकान शेख, दीपक घाटकर, राहुल डोके, अमृत आढाव, बाळासाहेब गुंजाळ, योगेश कर्डिले, प्रशांत राठोड व महिला पोलीस अंमलदार भाग्यश्री भिटे यांनी संयुक्तपणे केली. कुठलाही ठोस धागादोरा नसताना अल्पावधीत या गुन्ह्याचा पर्दाफाश केल्याबद्दल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
दिनांक चार डिसेंबरला घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हायवेच्या लगत एक साधारणतः दोन ते तीन महिन्याचं बालक जे आहे ते एक मृत्युमुखी पडलेलं प्राप्त झालेलं होतं. त्यानंतर पोस्टमार्टम करण्यात आलं आणि पोलिसांनी पुढची जी चौकशी सुरू केली. या चौकशीमध्ये असं लक्षात आलं की एक सीसीटीव्ही कॅमेरा फुटेज मिळाला आणि त्या सीसीटीव्ही कॅमेरा फुटेजमध्ये लक्षात आलं की एक गाडी आलेली आहे आणि त्या गाडीतून एक व्यक्ती उतरलेला आहे आणि त्या व्यक्तीच्या हातामध्ये ते बाळ आहे आणि तो पुढे घेऊन चाललेला आहे. त्या आधारावरती पुढे तपास केला तेव्हा लक्षात आलं की एक कपल आहे, म्हणजे प्रकाश जाधव आणि त्याची पत्नी हे राहणारे भोकरदनचे आहेत. तर यांनी आपल्याला नको असलेलं जे मूल आहे तर त्या ठिकाणी त्यांनी टाकून गेलेले. त्यांच्याबरोबर एक चालक होता हरिदास नावाचा. तर या तिघांना पण पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि जेव्हा चौकशी केली तेव्हा असं लक्षात आलं की ह्या नवरा बायकोनं हे जे मूल आहे ते एका हातानं अपंग आहे आणि कानानं पण काही त्याला म्हणजे अपंगत्व आहे म्हणून त्यांना ते नको होतं आणि त्यांनी ते एक टाकलेलं आहे असं त्यांच्या चौकशीमध्ये पुढे आलेलं आहे. त्या तिघांनाही अटक केलेलं आहे आणि घारगाव पोलीस जे आहे तपास करत आहेत.